जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिनविशेष 11 मार्च इसवी सन 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिन. बघा मित्रांनो, आज 11 मार्च याच दिवशी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी व स्वधर्मासाठी आपले बलिदान दिले मित्रांनो. बघा मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश ज्यावेळेस औरंगजेबाच्या कैदेत होते त्यावेळेस कवींनी काही आपल्या राजांवर चार ओळी तयार केलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगतो. यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेळो रणरंग, राजन हो तुम साचे खूब लढो तुम जंग, क्यों तुव तेज निहारिके तखत तजत औरंग. या ओळींचा अर्थ मित्रांनो की कवी म्हणतात, अहो राजे, काय लढलात तुम्ही, काय तुमचं तेज, काय तुमचं शौर्य राजे. तुमचं तेज बघून औरंगजेब स्वतः स्वतःचे सिंहासन त्यागून तुमच्या पुढे गुडघे टेकून बसलाय, असे कवी या काव्यपंक्तीतून सांगत आहे मित्रांनो. अशा या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या छाव्याला त्रिवार वंदन. जय शिवराय मित्रांनो.